सध्या Har Har Mahadev या चित्रपटाच्या संबंधाने प्रचंड रोष व्यक्त केला जातो आहे. त्या चित्रपटाच्या माध्यमातून चित्रपट निर्मात्याने इतिहासाची तोडमोड करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केलेला आहे. इतिहासाची ही जी तोडमोड केलेली आहे ती आजच होते अशातला भाग नाही, ती पूर्वीपासून षडयंत्रपूर्वक इतिहासाची तोडमोड करण्यात आलेली आहे. त्यासाठी इथल्या प्रस्थापित व्यवस्थेने अनेक माध्यमांचा उपयोग केलेला आहे, जसे की शिल्प, कथा, कादंबरी, नाटक आणि आता चित्रपटाच्या माध्यमातून सुद्धा इतिहासाची तोडमोड केली जात आहे. बळवंत मोरेश्वर पुरंदरे यांनी तर इतिहासाची तोडमोड करण्याच्या संबंधाने हद्दच केली होती. त्यांनी राष्ट्रमाता मा जिजाऊचा अवमान केला, छत्रपती शिवरायांचा अवमान केला, एवढेच नव्हे तर विश्ववंद्य छत्रपती शिवाजी महाराज या त्यांच्या पुस्तकाच्या माध्यमातून पुरंदरेंनी या देशातल्या, या राज्यातल्या 85% मूळ निवासी बहुजन समाजाच्या स्त्रियांचा सुद्धा अवमान करण्याचा किळसवाणा प्रकार केलेला आहे. परंतु आमच्या काही लोकांच्या लक्षात आलं नाही. ज्या लोकांच्या लक्षात आलं त्यांनी मात्र पुरंदरेंना चांगला धडा शिकवण्यासाठी त्या पद्धतीने प्रयत्न केलेले दिसून येतात. कोल्हापूर येथील डॉक्टर राजू चव्हाण यांनी पुरंदरे यांच्या विरोधामध्ये 1 कोटीचा दावा तेथील न्यायालयामध्ये दाखल केला होता. त्याच पद्धतीनं पुरंदरे जेव्हा पंढरपूरला गेले होते तेव्हा पंढरपूर येथे अमरजीत पाटील यांनी पुरंदरेला भरसभेत अनेक लोकांच्या उपस्थितीमध्ये प्रश्नाचा भडीमार केला आणि पुरंदरेला प्रश्नाची उत्तरं देता आली नाही. त्यांनी जे पुस्तक लिहिलं त्यावर सुद्धा त्यांना बोलता आलं नाही. तेव्हा पुरंदरेने जाहीर माफीनामा सुद्धा लिहून दिला होता. आणि मग त्याच्यानंतर त्याच अनुषंगानं त्याच पुस्तकाच्या विरोधामध्ये राष्ट्रमाता जिजाऊचा अवमान, छत्रपती शिवरायांचा अवमान आणि येथील 85% मूळ निवासी बहुजन समाजाच्या महिलांचा अपमान केल्यामुळे मी सुद्धा उमरखेडच्या न्यायालयामध्ये फौजदारी स्वरूपाचा पुरंदरेच्या विरोधामध्ये दावा दाखल केला होता. मी याच्यासाठी सांगतो, प्रस्थापित व्यवस्थेतले हे बदमाश लोक वारंवार इतिहासाची तोडफोड करतात. हे आजच होत नाही, पूर्वीपासून चालत आलेलं आहे. आणि त्यांनी आता ज्या पद्धतीने पूर्वी आपल्या बहुजन राष्ट्रपुरुषांना ज्यांनी स्वातंत्र्यासाठी लढाई केली, ज्यांनी जागृती केली, त्यांना जिवंतपणे छळलं आणि आता इतिहासाच्या माध्यमातून तोडमोड करून त्यांची बदनामी करण्याचा हे प्रयत्न करत आहेत. आणि म्हणून त्यांनी असं करत राहायचं आणि आपण त्यावेळेस त्यांना विरोध करायचा. आता हे असं चालणार नाही, तर त्यांचा चोख बंदोबस्त आपण केला पाहिजे. आता तर अलीकडच्या काळामध्ये या Har Har Mahadev या चित्रपटाला, जे त्या चित्रपटाच्या माध्यमातून एक नृसिंह अवतारात जसा आहे, मांडीवर तो घेतो आणि त्याचा वध करतो, त्या पद्धतीने एक कथेचं स्वरूप छत्रपती शिवरायांच्या इतिहासाला, छत्रपती शिवरायांच्या कर्तृत्वाला नाकारण्यासाठी एक कथेचं, एका धार्मिक कथेचं स्वरूप एका या चित्रपटाच्या माध्यमातून एका सीन दाखवून केलेलं आहे. आणि म्हणून हे आपण खपून घ्यायचं नाही. या अनुषंगाने संपूर्ण मावळे, संपूर्ण जनता रस्त्यावर उतरलेली आहे. ते रस्त्यावरचं युद्ध चालू आहे. न्यायालयीन युद्ध सुद्धा आता या ठिकाणी लढण्याची वेळ आलेली आहे. हे सर्व प्रकार आपण करत असताना आता लक्षात घेतलं पाहिजे की ह्या बदमाश लोकांची बदमाशी थांबवण्यासाठी आता आपला डावपेच बदलले पाहिजे. छत्रपती शिवरायांनी एक लढताना त्यांना एका सोबत लढायचं नव्हतं, तर 7 प्रकारचे शत्रू होते आणि 7 प्रकारच्या शत्रूसोबत लढताना छत्रपती शिवाजी महाराजांनी वेगवेगळ्या पद्धतीचे डावपेच आखलेत आणि ज्या पद्धतीने डावपेच पाहिजेत त्या पद्धतीने डावपेच आखलेत आणि तेव्हा कुठं स्वातंत्र्य त्यांना निर्माण करता आलं. आणि म्हणून छत्रपती शिवरायांचे आम्ही जर अनुयायी असेल आणि छत्रपती शिवरायांचं आम्ही नाव घेणार असू तर आम्हाला सुद्धा आमचे डावपेच बदलावे लागतील. आम्हाला या बदमाशांचा पूर्णतः बंदोबस्त करावा लागेल. आता या चित्रपटाला ज्या छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन मताचा जोगवा मागणारी राज्यकर्ती मंडळी आहे महाराष्ट्रातली, ती सुद्धा समर्थन देत आहे. मी तर असं म्हणेल, हे चोच मारण्याचा प्रकार आहे, चोच बुडवण्याचा हा प्रकार आहे. राज्यकर्त्यांनी छत्रपती शिवरायांचा एकीकडे नावाचा उपयोग घ्यायचा आणि चित्रपटाला मात्र शिवरायांचा इतिहासाची तोडमोड केल्यानंतर त्या चित्रपटाला समर्थन द्यायचं, म्हणजे कुठेतरी मध्येच चोच घालण्याचा हा प्रकार आहे. तो प्रकार जर होत असेल तर आपण हे पाखरं चोच घालत असतात आणि तिथंच घाण करत असतात आणि म्हणून ते घाण होऊ नये आणि म्हणून ते घाण साफ करण्यासाठी सुद्धा आपण प्रचंड ताकदीनं पुढे आलं पाहिजे. आणि म्हणून असे जर पाखरं असतील तर मी या ठिकाणी इशारा देतो, कोणी ठाकरे असो की कोणी पाखरे असो की कोणी असो राज, जर इतिहासाची तोडमोड करणाऱ्या चित्रपटाला समर्थन देत असाल तर आम्हाला तुमचा उतरावा लागेल माच ही भूमिका घेऊन आता आम्ही रस्त्यावर येणार आहोत. या ठिकाणी या इशारा देतो, थांबतो. जय जिजाऊ, जय भीम, जय शिवराय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.